ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला.
पंढरपूर वारी ही फक्त महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण भारतातील सर्वात मोठी वार्षिक तीर्थयात्रा मानली जाते. दरवर्षी लाखो वारकरी आपल्या गावातून, वाड्यावस्तीवरून संतांच्या पालख्यांसोबत विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे प्रचंड भक्तिभावाने प्रस्थान करतात. या वारीत संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत गजानन महाराज यांच्यासह इतर अनेक संतांच्या मानाच्या पालख्या सामील होतात. टाळ मृदुंगांचा गजर, फुगड्यांचा आनंद, भजन कीर्तनाचा निनाद, दिंडीचे अखंड रिंगण आणि माऊली माऊलीचा गगनभेदी जयघोष यामध्ये लहान मुलांपासून ते वयोवृद्ध वारकऱ्यांपर्यंत सर्वजण विठ्ठल नामाच्या गजरात हरवून जातात. ही वारी म्हणजे केवळ धार्मिक सोहळा नव्हे तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक ऐक्याचे दर्शन घडवणारा अनोखा उत्सव आहे. लाखोंच्या जनसागराला व्यवस्थितपणे, सुरक्षितपणे आणि शिस्तबद्धपणे पंढरपूरपर्यंत पोहोचवणे हे प्रशासनासाठी मोठे आव्हान असते. अपघातमुक्त, निर्विघ्न आणि सुरळीत वारीसाठी यंदा सोलापूर ग्रामीण पोलीस प्रशासनाने केलेल्या नियोजनाचा आढावा आता आपण सविस्तरपणे घेऊयात. वारकरी पंढरपूरकडे पायी प्रवास करत असताना प्रत्येक ठिकाणी पारंपरिक रिंगण सोहळ्याचे आयोजन केले जाते. या सोहळ्यांमध्ये हजारो भाविकांचा सहभाग असतो. रिंगणात टाळ मृदुंगाच्या गजरात, वारकऱ्यांच्या जयघोषात अत्यंत उत्साहाचे वातावरण निर्माण होते. अशा वेळी मोठ्या प्रमाणावर गर्दी एकत्र येते, त्यामुळे अपघात अथवा अराजकता होण्याचा धोका निर्माण होतो. याची जाणीव ठेवून जिल्ह्यातील सर्व रिंगण सोहळ्यांदरम्यान पोलीस प्रशासनाने काटेकोर आणि कडक सुरक्षा उपाययोजना केल्या. रिंगण स्थळांवर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. वारकऱ्यांच्या गर्दीचे व्यवस्थापन करण्यासाठी बॅरिकेड्स व मार्गदर्शन फलक लावले गेले. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाने केलेल्या सुरक्षा व्यवस्थापनावर एक नजर टाकूयात. एक C A R T team. वारी दरम्यान लाखो भाविक एकाच वेळी पंढरपुरात दाखल होतात. यात महिलांचा, वृद्धांचा आणि लहान मुलांचाही मोठा सहभाग असल्यानं गर्दी नियंत्रण ही अत्यंत महत्त्वाची जबाबदारी ठरते. भाविकांना सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस दलाने सी ए आर टी अर्थात क्राऊड ॲक्सिडंट रिस्पॉन्स टीमची स्थापना केली. महाद्वार घाट, नामदेव पायरी, चौफळा, पासष्ट एकर मैदान अशा गर्दीच्या ठिकाणी सी ए आर टी टीमने अनेक भाविकांचे प्राण वाचवले. तसेच चाळीस ते पन्नास बेशुद्ध भाविकांना वेळेवर मदत मिळाली.
दोन. होल्ड अँड रिलीज पद्धत. वारी दरम्यान सर्वात मोठे आव्हान म्हणजे गर्दीवर नियंत्रण ठेवणे. लाखो भाविक एकाच वेळी दर्शनासाठी महाद्वार घाट किंवा नामदेव पायरीकडे धाव घेतात, तेव्हा चेंगराचेंगरीसारख्या दुर्घटनेचा धोका वाढतो. यंदा अशा परिस्थितीला तोंड देण्यासाठी पोलीस प्रशासनाने होल्ड अँड रिलीजची ही नवी पद्धत वापरली. या तंत्रानुसार जमावाला एका ठिकाणी थांबवून ठेवले जात होते. पुढे गर्दी कमी होताच भाविकांना गटागटाने पुढे सोडण्यात आले. अशा प्रकारे अचानक मोठा जमाव पुढे जाण्यापेक्षा सुरक्षित आणि नियंत्रित प्रवाह निर्माण झाला. या योजनेमुळे महत्त्वाच्या ठिकाणी गर्दीवर प्रभावी नियंत्रण मिळाले. तीन. एकमार्गी वाहतूक व्यवस्था. वारीच्या काळात मंदिर परिसरात होणारी प्रचंड गर्दी ही प्रशासनासमोरील मोठी समस्या असते. भाविकांची गर्दी योग्यरित्या मार्गदर्शन न झाल्यास गोंधळ, ढकलाढकली किंवा अपघात होऊ शकतो. यंदा या समस्येवर प्रभावी उपाय म्हणून पश्चिम द्वार ते चौफळा या मार्गावर एकमार्गी वाहतूक व्यवस्था लागू करण्यात आली. यामुळे मंदिर परिसरातील गर्दीचे योग्य व्यवस्थापन शक्य झाले. चार. पोलीस मदत केंद्रे. वारीच्या काळात लाखो भाविक पंढरपुरात दाखल होतात. एवढ्या मोठ्या गर्दीत एखादा वारकरी हरवणे, मूल किंवा वृद्ध लोकांचा संपर्क तुटणे किंवा भाविकांना मार्गदर्शनाची गरज भासणे ही अत्यंत सामान्य गोष्ट असते. याशिवाय सुरक्षाविषयक शंका, आपत्कालीन परिस्थिती किंवा मदतीची आवश्यकता यासाठी प्रशासनाने विशेष व्यवस्था केली होती. यंदा शहरातील विविध महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस मदत केंद्रे अर्थात पोलीस हेल्प सेंटर स्थापन करण्यात आली. या केंद्रांवर विशेष प्रशिक्षित पोलीस कर्मचारी नेमण्यात आले होते. हरवलेल्या भाविकांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यात त्यांच्यामार्फत मदत केली जात होती. पाच. ड्रोन प्रणाली. वारी दरम्यान मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळते आणि सुरक्षेच्या दृष्टीने सर्व हालचालींवर लक्ष ठेवणे प्रशासनासाठी मोठे आव्हान असते. यासाठी यंदा पंधरा ड्रोन कॅमेऱ्यांची तैनाती करण्यात आली. हे ड्रोन पालख्यांच्या सुरक्षेसाठी सतत हवेतून नजर ठेवत होते. रिंगण सोहळे, प्रमुख मार्ग, मंदिर परिसर आणि गर्दीची ठिकाणे यावर सतत देखरेख ठेवण्यात आली. कोणतीही संशयास्पद हालचाल किंवा गर्दीचा अचानक वाढलेला दाब त्वरित नियंत्रण कक्षाला कळत होता. ड्रोनच्या या वापरामुळे पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत अधिक अचूक आणि व्यापक निरीक्षण शक्य झाले. सहा. ए I drone आणि अँटी ड्रोन तंत्रज्ञान. साध्या ड्रोन व्यतिरिक्त यंदा सहा ड्रोन अत्याधुनिक ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाने सज्ज होते.
या स्मार्ट ड्रोननी यंदाच्या वारीमध्ये विशेष जबाबदाऱ्या पार पडल्या. यामध्ये गर्दीची संख्या मोजणे, ठराविक क्षेत्रात किती भाविक उपस्थित आहेत हे स्वयंचलित पद्धतीने मोजले जात होते. पब्लिक ॲड्रेस सिस्टीमद्वारे सूचना देणे, आवश्यकतेनुसार गर्दीला थेट ड्रोनमधून सूचना दिल्या जात होत्या, जसे की रांगा नीट लावणे, पुढे जाणे किंवा थांबणे, रात्री निरीक्षण. रात्रीच्या वेळीही उच्च क्षमतेच्या कॅमेऱ्यांमुळे ड्रोननी परिसराची सतत देखरेख केली. तसेच अनधिकृत ड्रोनच्या धोक्याला आळा घालण्यासाठी प्रशासनाने दोन अँटी ड्रोन सिस्टीम तैनात केल्या होत्या. या सिस्टीमच्या मदतीने सेहेचाळीस अनधिकृत ड्रोन्सना प्रतिबंध करण्यात आला. यामुळे वारीत कुठल्याही प्रकारचा बाह्य धोका निर्माण झाला नाही आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला. सात. Gamma commando. वारीदरम्यान लाखो वारकरी एकाच मार्गाने पुढे सरकत असल्याने वाहतूक कोंडी ही मोठी समस्या ठरते. अशा परिस्थितीत रुग्णवाहिका, पोलीस वाहने किंवा आपत्कालीन सेवांना वेळीच मार्ग मिळणे कठीण जाते. यावर उपाय म्हणून यंदा गामा कमांडोची विशेष दुचाकी पथके तैनात करण्यात आली. ही पथके संपूर्ण पालखी मार्गावर सतत गस्त घालत होती. दुचाकी असल्यामुळे ती गर्दीतून सहज मार्ग काढून पुढे पोहोचू शकत होती. त्यामुळे कोणताही अडथळा न येता वाहतूक सुरळीत ठेवणे शक्य झाले. त्यांनी दिवसरात्र अशा दोन शिफ्टमध्ये काम केले. गामा कमांडोच्या या विशेष व्यवस्थेमुळे वारी दरम्यान वाहतूक सुरळीत पार पडली आणि अपघात, विलंब किंवा अडथळ्यांची शक्यता मोठ्या प्रमाणावर कमी झाली. आठ. व्ही व्ही I P सुरक्षा. आषाढी एकादशीच्या दिवशी भाविकांबरोबर अनेक मान्यवर पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी दाखल झाले. यंदा एकूण बावीस मान्यवरांनी दर्शन घेतले. यापैकी दोन मान्यवरांना झेड प्लस सुरक्षा श्रेणी होती, जी देशातील सर्वोच्च सुरक्षा व्यवस्थांपैकी एक मानली जाते. व्ही व्ही I P हालचालींमुळे सर्वसामान्य भाविकांच्या दर्शनात व्यत्यय येऊ नये म्हणून स्वतंत्र सुरक्षा मार्ग आखण्यात आला. या नियोजनामुळे मान्यवरांना सुरक्षित आणि निर्विघ्न दर्शन घेता आले. तसेच भाविकांच्या शिस्तबद्ध दर्शन प्रक्रियेलाही अडथळा आला नाही. नऊ. वायरलेस विभाग. वारीसारख्या प्रचंड गर्दीच्या आणि संवेदनशील सोहळ्यात सतत व जलद संवाद ठेवणे ही अत्यंत महत्त्वाची बाब असते. हजारो पोलीस कर्मचारी, मदत केंद्रे, वाहतूक नियंत्रण पथके, गामा कमांडो आणि ड्रोन नियंत्रण कक्ष यांच्यात अचूक समन्वय साधण्यासाठी यंदा वायरलेस विभागाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. यासाठी टू जी हॉटलाईन फोन तसेच इतर अत्याधुनिक संवाद साधने वापरण्यात आली.
दहा. बी डी डी एस व डॉग स्क्वॉड. वारी दरम्यान लाखो वारकऱ्यांची उपस्थिती आणि व्ही व्ही I P मान्यवरांचे आगमन लक्षात घेता संभाव्य सुरक्षा धोक्यांचा अंदाज बांधून प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे आवश्यक होते. या दृष्टीने यंदा बी डी डी एस अर्थात bomb detection and disposal squad तसेच डॉग स्क्वॉड यांची विशेष तैनाती करण्यात आली. बी डी डी एस पथकांनी मंदिर परिसर, पालखी मार्ग, महत्त्वाचे रस्ते, सभास्थळे आणि गर्दीची ठिकाणे येथे सतत तपासणी केली. कोणतीही संशयास्पद वस्तू, पिशवी किंवा साहित्य आढळल्यास त्वरित तपासणी व आवश्यक कारवाई करण्यात येत होती. डॉग युनिट्स विशेष प्रशिक्षित असल्याने विस्फोटके, ज्वलनशील पदार्थ किंवा संशयास्पद हालचाली ओळखण्यात त्यांचा उपयोग झाला. L C B Mauli task force. वारीच्या काळात लाखो भाविक पंढरपुरात दाखल होतात. एवढ्या मोठ्या गर्दीत धार्मिक वातावरणाबरोबरच काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोकही सक्रिय होण्याची शक्यता असते. विशेषतः चेन स्नॅचिंग, खिसेकापू आणि चोरीच्या घटना होण्याचा धोका वाढतो. या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी यंदा जिल्हा व गुन्हे शाखेअंतर्गत L C B Mauli task force स्थापन करण्यात आली. या विशेष पथकाने मंदिर परिसर, रिंगण सोहळ्याची ठिकाणे, गर्दीचे रस्ते आणि बाजारपेठा येथे सतत गस्त घातली. साध्या पोशाखातील पोलिसांनाही रणनीतीनुसार तैनात करण्यात आले, जेणेकरून संशयास्पद व्यक्तींवर बारकाईने लक्ष ठेवता आले. बारा. वाहन विभाग. वारी दरम्यान संपूर्ण पोलीस यंत्रणा कार्यक्षमतेने चालण्यासाठी दोनशे नव्याण्णव वाहनांची तैनाती करण्यात आली. या वाहनांमुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांना आवश्यक त्या ठिकाणी त्वरित पोहोचणे शक्य झाले. गर्दीवर नियंत्रण ठेवणे, आपत्कालीन परिस्थितीत मदत पुरवणे आणि वाहतूक व्यवस्थापन यासाठी ही वाहने मोठ्या प्रमाणात उपयोगी ठरली. तेरा. निवास व्यवस्था. लाखो भाविकांच्या बरोबरच हजारो पोलीस कर्मचारीही ट्वेंटी फोर बाय सेवन ड्युटीवर कार्यरत होते. त्यांच्या सोयीसाठी प्रशासनाने विशेष निवास व्यवस्था, भोजनाची सुविधा आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे पोलीस दलाला मानसिक व शारीरिक ऊर्जा मिळाली आणि त्यांनी आपली सेवा अधिक परिणामकारकपणे बजावली. चौदा. अतिक्रमण व फेरीवाले हटाव. वारीपूर्वी सुमारे एक महिना आधीपासून अतिक्रमण हटवण्याचे काम सुरू करण्यात आले. शहरातील रस्ते, पायी मार्ग आणि मंदिर परिसरातील फेरीवाल्यांचे अतिक्रमण हटवून पालखी मार्ग मोकळा ठेवण्यात आला. यामुळे गर्दीचे सुरळीत नियोजन करणे आणि भाविकांची सुरक्षित हालचाल करणे सोपे झाले. पंधरा. गुप्तचर कार्यवाही. गर्दीच्या कार्यक्रमात काही अराजकता निर्माण होण्याची किंवा आंदोलन घडवून आणण्याची शक्यता नेहमीच असते. त्यासाठी यंदा गुप्तचर यंत्रणेला सक्रिय ठेवण्यात आले. आंदोलने, संभाव्य धोके तसेच संशयास्पद हालचालींवर सतत लक्ष ठेवण्यात आले. मिळालेल्या माहितीच्या आधारे वेळेवर कारवाई करून शांतता व सुरक्षितता अबाधित राखण्यात आली.
सोळा. अपघातमुक्त वारी उपक्रम. यंदाची आषाढी वारी ही पूर्णपणे अपघातमुक्त झाली. हे यश सुयोग्य नियोजन, भाविकांमध्ये केलेली जनजागृती आणि पोलीस दल तसेच स्वयंसेवकांच्या अविरत प्रयत्नांमुळे शक्य झाले. रस्ते, गर्दी नियंत्रण व वाहतूक व्यवस्थापन यामधील काटेकोरपणा या यशामागे कारणीभूत ठरला. सतरा. मृत्युंजय दूत. मृत्युंजय दूत स्वयंसेवकांची टीम या वारीत अतिशय उपयुक्त ठरली. गर्दीत बेशुद्ध पडलेल्या, थकलेल्या किंवा आजारी पडलेल्या भाविकांना त्वरित प्राथमिक उपचार देण्यात आले. शेकडो भाविकांचे प्राण या स्वयंसेवकांनी वाचवले. त्यामुळे या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक झाले. अठरा. महामार्ग वाहतूक पोलीस. वारी काळात हजारो वाहने सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करतात. त्यांचे योग्य नियोजनबद्ध वाहतूक व्यवस्थापन करण्यासाठी महामार्ग वाहतूक पोलिसांनी सतत कडक नजर ठेवली. विविध ठिकाणी नाकेबंदी, दिशादर्शक फलक, मार्गदर्शन आणि नियंत्रण यामुळे भाविकांचा प्रवास सुरक्षित झाला. एकोणीस. पोलीस कल्याण शाखा. यंदा प्रथमच पोलीस दलासाठी क्यू आर कोडद्वारे अभिप्राय यंत्रणा सुरू करण्यात आली. यामुळे पोलिसांना त्यांच्या समस्या व सूचना त्वरित मांडता आल्या. त्याशिवाय welcome kits, निवास व्यवस्था, पिण्याचे पाणी, औषधे आणि इतर मूलभूत गरजा पुरवल्या गेल्या. यामुळे पोलिसांचे कार्य अधिक परिणामकारक आणि सेवाभावी झाले. वीस. हरितवारी. यंदा पर्यावरणपूरक वारी हा संदेश देण्यात आला. वृक्षारोपण, स्वच्छता मोहिमा आणि हरितवारी स्वच्छ वारी या उपक्रमांतून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. प्लास्टिक मुक्त वारी, कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता यावर विशेष भर दिला गेला. एकवीस. आपत्ती व्यवस्थापन. वारी दरम्यान अचानक आपत्ती उद्भवू शकते. त्यासाठी प्रशासनाने एन डी आर एफ अर्थात राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल, एस डी आर एफ अर्थात राज्य आपत्ती प्रतिसाद दल आणि ए ए डी एम अर्थात Aniruddha's academy of disaster management या प्रशिक्षित स्वयंसेवकांची तैनाती केली. पूर, आग, ढकलाढकली किंवा अन्य आपत्तीजन्य परिस्थितीला तोंड देण्यासाठी त्यांनी सज्ज राहून सतत सराव व देखरेख ठेवली. आषाढी वारी दोन हजार पंचवीस ही फक्त एक धार्मिक यात्रा नव्हती, तर ही होती श्रद्धा, तंत्रज्ञान, प्रशासन व वारकरी यांच्या सहकार्याची एक अप्रतिम सांगड. कोणताही मोठा अपघात, चेंगराचेंगरी न होता लाखो वारकऱ्यांनी विठुरायाचे दर्शन घेतले. हीच खरी शांततामय आणि तंत्रज्ञानाधिष्ठित वारीची नवी ओळख.